बघा ही करामती धार काढतंय वासराची. <laughs> आत्तापासून सवय लावतोय मल्हार आमचा. एवढं एवढूच आहे पण आता गेला धार काढायला. एक तर खिलार जनावर तुम्हाला माहिती कशी असते, पण त्या वासराला बी त्याची सवय लागली चांगली. भाऊ काय घेतलंय धार काढाय?
तो बांध.
सगळ्यांचा नमस्कार घेणार. तिकडे हिरकणी सगळ्यात अवकाळ ते आता हिचं नाव हिरकणी आहे. आणि आपल्या हिचं नाव काय ठेवलंय बाळा? काय? राधा. राधा का ठेवलंय नाव तुमचं बाळाचं?
देवीचं नाव आहे म्हणून.
हां, आपल्याला बोलताना तोंडातून देवाचं नाव निघावं म्हणून तिचं राधा नाव ठेवलेलं आहे. ते आता ह्याचं त्याचं सुद्धा मल्हार नाव आहे. आणि आमचा लहान मुलगा आहे. पोपट्या खोंड झाल्यावर ठेवायचं. आता ती राधा आहे. कशी बघा राधा उभी राहते. मंडळी जय जवान जय किसान. पावसाळा चालू आहे, सर्व सर्व ठिकाणची बैलगाडी शर्यत मैदान बंद झालेली आहेत आणि आपण पण सध्याला घरी आहे. आणि घरी बघा काय करामती चालले त्या. बारक्या वासराची धार काढतोय. ह्यो आमचा मल्हार आहे आणि शिवकन्या. म्हणजे त्याच्या अंगावर काय बसणार, त्याला उचलणार काय. आणि ती वासराला सुद्धा आता ते एक दीड महिन्याचं, दीड दीड ते दीड महिन्याच्या पुढं झालं आहे, पण त्याला इतकी सवय लागली ना, ती नसलं तरी वराडत आहे. आणि बघा कसं त्यांची सर्ग बाळा दाखवले, त्याला एवढी सवय लागली. आणि त्यांच्यात आणखीन हे तिसरा असतो आमचा वाघ्या कुत्रा. हो का, ह्यो बघतोय लगेच व्हिडिओमध्ये. यो हो का आला. हां, ह्यो तिसरा असतोय. त्यामुळं आता जोरात त्यांची जुगलबंदी चालली ना. आता धार काढाय बसला होता व्हिडिओमध्ये. नको बाळा बारीक तिची काढ बरं. तिची आई एकदम अवकळ आहे हिरकानी. ही कालवड झाली, तुम्हाला दाखवायची राहिली होती व्हिडिओमध्ये. जातीवंत चांगली कालवड झाली, बघू शकताय तुम्ही. आणि आता 1.5 महिन्याची झालेली आहे. आणि तिला बघा सगळा लळा लागलेला आहे. खिलार जनावरांना लगेच लळा लागतो आणि त्याला गोंजरायला किंवा काय असं हे वाटत नाही. पण बघू शकता तुम्ही सगळ्याला ते गोंजारतो का तिकडे गेला बैलाला गोंजारलं. सगळ्यांचा नमस्कार घेणार. तिकडे हिरकणी सगळ्यात अवकाळ ते आता हिचं नाव हिरकणी आहे. आणि आपल्या हिचं नाव काय ठेवलंय बाळा? काय? राधा ठेवलंय. राधा. तो का राधाला त्याच्याशिवाय करमतच नाही. सारखा असतोय चाटत आणि इतका ॲक्टिव्ह आहे ना, म्हणजे गायींच्या ह्याच्या सानिध्यात राहिलं की ॲक्टिव्ह राहतं कसं ते या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येईल. या राधा का ठेवलंय नाव तुमचं बाळाचं?
देवीचं नाव आहे म्हणून.
हां, आपल्याला बोलताना तोंडातून देवाचं नाव निघावं म्हणून तिचं राधा नाव ठेवलेलं आहे. ते आता ह्याचं त्याचं सुद्धा मल्हार नाव आहे. आणि आमचा लहान मुलगा आहे.
बाबा, ह्याचं नाव पोपट्या
पोपट्या खोंड झाल्यावर ठेवायचं. आता ती राधा आहे, कशी बघा राधा उभी राहते.
ती आपली राधा आहे आता.
आणि गाई ते आहे बघा हिरकणी म्हणून आहे. गाय पण चांगली जातीवंत.
देव बाप्पा,
तिला झालाय बऱ्याच दिवसातनं, तुम्हाला माहिती पाठीमागं लंपी झाला होता, त्यावेळेस व्हिडिओ टाकला होता. एकदम पार बादच झाली होती गाय आणि त्यातनं व्हिडिओ टाकला होता. पळाली बघा. <laughs> बैल काय मारत नाही त्याला.
लय फुसकायता.
लंपीतनं वाचलेली गाय आणि तिचं नाव हिरकणी आणि तिला हे आता झालेली आहे राधा. बघा तुम्ही शरीरसृष्टी किंवा शेपूट बिपूट एकदम चांगली जातीवंत कालवड झालेली आहे.
दादा, राधा माझी, राधा माझी, राधा
पावसाळा चालू आहे, सर्व ठिकाणं बैलगाडी शर्यती बंद आहे, आपलं शूटिंगसुद्धा बंद आहे. सर्व उभं राहू नको बाळा त्याच्यावर.
राधा.
आणि ह्यांची सगळ्यांची जुगलबंदी. कुत्र्याला तर बघा, हे वाघ्या म्हणून कुत्रा केवढा झालाय बघा, त्याला सुद्धा लय याड, कायम ह्या वासरापाशीच असतोय.
ए, त्याला गोंधळ मी हा वाचला.
आवाज तर असलाय की माणूस काय येईल इकडं.
याला गोंधळ बघा, यांच्या दोघांची पप्पी घ्यायची चालली आहे.
<laughs> प्रेम एक आलो
आई गो, माझा वाघ, माझा वाघ.
वाघे यो चल.
बाबा, माझा एक तोता काढा.
चालूच आहे बाळा, व्हिडिओ चालू आहे, फोटो काय. राम राम मंडळी म्हणा.
मंडळी, राम राम.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, चॅनल करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी,
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर खरोखर लाईक करा, शेअर करा. आता काय पावसाळा आहे, बैलगाडी शर्यतीचे व्हिडिओ नाहीत, पण घरचा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
देव बाप्पा, देव बाप्पा.
हा लय गोंजरा येतोय ते. आमचा हा बैल आहे सोन्या आणि हे या दोन्ही जर्शी गाय आणि हे खिल्लार. खिल्लार महाराष्ट्राची शान आहे, संस्कृती परंपरा आहे. प्रत्येकाच्या दारात एकतरी खिल्लार गाई असावी, कारण खिल्लार गाईमुळं अनेक आजार दूर होतात किंवा बऱ्याच गोष्टी त्या तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघत जावा किंवा अनेक मुलाखती आपण टाकलेल्या आहेत.
वाघ्या.
खिल्लार म्हणजे आईनंतर मानलं गेलेलं माय म्हणजे खिल्लार.
आता माझा पोरं.
आता बघा परत ग्लास घेऊन आलाय दूध काढाय. अरे बाळा नाही त्याला दूध निघणार मोठं झाल्याशिवाय. चाटला चाटला.
अगं बाई, अरे मला ते तुझ्या अशा नाही का काय?
राधा सर चाटला आता मल्हारला चाटला.
अरे फुसका आमचा मन शी
ये इकडं चल, धार काढू नको, चल ये इकडं चल. आता जर त्या गाईला जर अशी सवय असली तर नंतर न बघा ना. आता आम्ही हिचं पण नाही दूध काढत कारण वासरालाच पाजतो, पण ह्यानं कधी बघितलेलं चिकबिक काढताना, त्यामुळं हां पळाला सर, माराल शिंग माराल मल्हार. रामकृष्ण हरी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पावसाळ्याचंच वातावरण झालंय, निसर्गरम्य वातावरण. आमच्या घराच्या आजूबाजूचं तुम्हाला वातावरण थोडंसं दाखवतो, कसं वाटतंय नक्की सांगा. आताचं वातावरण आहे सकाळी 8 वाजताचं, घराच्या आजूबाजूचं एकदम मस्तपैकी असं वातावरण आहे. आणि घराच्या हे पाठीमागचं झालं, सर्व जनावरं झाली काय. आणि आता घराच्या पुढचं वातावरण दाखवतो. आता गाडीसुद्धा आमच्या घरापर्यंत येत नाही, फोर व्हीलर आम्ही बाहेरच लावतो. इकडं चंदनवंदन असा डोंगर आहे आणि हे बघा घराच्या पुढचं नजारा. चालायला थोडासा ताप होईल पण वातावरण बाकी कसं निसर्गरम्य आहे, एकदम आनंद वाटतो मनाला. बाळा ते पाणी ओतून दे, पाहू घाण पाणी दे ओतून. तिकडं वाघ्या झोपला तुमचा बघा, वाघ्या चाल.
दूध काढलेस का दूध?
मल्हार चला, असू दे त्याला, खेळू दे आता, ये इकडं मल्हार. मंडळी आपल्या घराच्या अवतीभोवतीला कधी बघा, आता आमच्या शिवकन्याचा बघा बसली आहे इकडं खाली. तिच्या वाढदिवसाला हे झाड लावलं होतं, माझ्या मते पहिल्या का दुसऱ्या वाढदिवसाला हे झाड लावलेलं, लक्ष्मी तरूचं झाड. आणि हे एकदम औषधी असं गुणांनी संपूर्ण. तुम्ही यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून यूट्यूब चॅनेलला सर्च करून बघू शकताय की एकदम चांगलं आणि जातीवंत असं हे झाड आहे लक्ष्मी तरू. याचा पाला किंवा ह्याचा औषधी गुण भरपूर आहेत, तर तुम्ही बघू शकताय लक्ष्मी तरूचं झाड कसं झालेलं आहे. त्याच्या पलीकडे चिक्कूचं झाड आहे. हां तुला दाखवलाय, सारखा दाखवलाय. तिकडं कोंबड्या वराडत्यात आणि पक्ष्यांची किलबिलाट. कसा अनुभव आहे नक्की सांगा. तुम्हाला जे शहरापासून बाहेर राहत असतील, आपल्या गावापासून बाहेर राहत असतील शहरात, त्यांना एक गावचा अनुभव या व्हिडिओच्या माध्यमातून होईल म्हणून व्हिडिओ टाकतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. आणि निसर्गाची नाळ चॅनेलवरती असंच प्रेम राहू द्या. पावसाळा चालू आहे. सर्वात महत्त्वाचं की आता सध्याला विजा पडत्यात, विजा कडकडत्यात, तर थोडंसं सावधान, म्हणजे झाडाखाली उभं राहायचं नाही. वीज कसं उंच जागेला टार्गेट करत असते, नारळाचं झाड किंवा मोठी झाडं. झाडाखाली थांबल्यानंतर जास्त लोकांचा मृत्यू झाला किंवा जास्त जनावरांचा मृत्यू झाला आहे, त्यामुळं झाडाखाली थांबू नका. इलेक्ट्रॉनिक वस्तू त्या बंद ठेवा, जेणेकरून नुकसान होणार नाही. आणि शक्यतो आडोशाला म्हणजे घरामध्ये थांबा, म्हणजे काय अडचण येणार नाही. ए बाळा इकडं आण, सुटला का काय तू? राधा चल इकडं आण, इकडं आण, बांधा जाग्यावर ये, चल ये राधा ये, शिवकाने इकडे चल ये राधा ये.
काय झालं ह्या नादाय?
अरे अरे ते बैलाकडे चाललंय गोंजरायला. राधा
दादा.
राधा धर राधा आण इकडे, चल इकडे पटांगणा ते वैरणीमध्ये नसतंय त्याच्या. चल ये राधा ये, सर म्हणला का काय का कुणी मॅक उपटली त्याची, कशाला उपटली? थांब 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 थांब, उड्या मारायला लागले.
आता उठून.
चल चल बाजूला चल. रामकृष्ण हरी.